शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ जात आहे, क्रॉस पॉलिनेशन केरळमधली ही जात आहे. बुटकी लोटन लावल्यापासून अडीच तीन वर्षात आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आता क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं आपल्याला अडीच वर्षात त्याचं उत्पादन चालू होतं आहे. अण्णा हे रोप बदला, ए ए अनुबाई हे हे ते रोप बदल, हातातलं रोप बदला ते. हां, बघू शकतोय आता आपण जे लोडिंग चाललेलं आहे श्री अमोल चव्हाण आपले जे शेतकरी आहेत लांजासाठी लोडिंग चालू आहे अमोल चव्हाण. आता एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे आपली, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. लांजामध्ये आपली बत्तीस एकरात नर्सरी आहे. आता जे आपण मलेशियन डॉर्फ नारळ लोडिंग बघत आहोत हे शारपड खारपड दलद दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे आणि नारळ लावल्यानंतर एकदा पन्नास वर्षापर्यंत त्याचं आयुष्यमान असणार आहे. अशी ही बुटकी लोटन जमिनीपासून एकच फुटावरती नारळ चालू होतोय. अशा महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, त्यामुळं महाराष्ट्रात आपल्याला बऱ्याच बागा बघायला भेटतील. बघू शकतोय आपण आता हे लोडिंग जे चाललेलं आहे हे आपल्याला मलेशियन डॉर्फ जातीचं स्वतः बनवलेलं रोपं, खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेतीबद्दल माहिती घेणार आहोत. नारळ शेती म्हणजे एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षे चालणारं पीक आहे. ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून एकच फुटावरती नारळ चालू होतो, ज्या नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी असतं, पाणी पण गोड असतं. दुसरी गोष्ट, वार्षिक उत्पादन जे आहे ते साडेतीनशे ते साडेचारशे नारळ ह्या मलेशियन डॉर्फला येतात. आज महाराष्ट्रात आपल्या ज्या पाचशे बागा लागलेल्या आहेत तर ही केरळमधली जात असून या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे पाणी गोड, नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आणि नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी तयार होतं, अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. अशी टू इन वन दोन्हीसाठी चालणारी ही जात आहे. एकदा रोप लावली की पन्नास वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन घेता येतं. आता महाराष्ट्रात आपण शारपड, दलदलयुक्त खारपड जमिनीत पण लागवडी केलेली आहे. तर अशी रोपं लावताना आपण ही जी रोपं आहे ती बुटक्या जातीची लावायची आहेत, क्रॉस पॉलिनेशन. आज महाराष्ट्रात बरेच नर्सरीवाली रोपं देतात. नारळ लावला म्हणजे तो नारळ बुटक्या जातीचा येतोय असं होत नाही. आंध्रामध्ये चाळीस रुपयाला नारळ आणतात, दोनशे रुपये, दीडशे रुपये, अडीचशे रुपयेला रोपं विकत असतात. तर शेतकरी बंधू, जी आपण बुटकी जात लावतोय ही क्रॉस पॉलिनेशन जात असली पाहिजे, संकरित असली पाहिजे. त्याचवेळी त्याला त्या झाडाचे कॅरेक्टर गुणधर्म उतरत असतात. आपण काही केशर आंब्याची कोळी जर खाऊन केशर आंब्याचं रोप लावलं तर ते रोप तसं वाढणार नाही, त्याला फळं येणार नाहीत, त्याला ते कलम.